हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला आज आलोय आपण श्रीगोंद्यामध्ये, म्हणजे तालुक्याचं गाव आहे आमच्या, आणि दुकानात आलोय.
पाटील
तुमच्या दाजींना ह्याच दादांनी काम बघितलं होतं बरं का. हा, तर त्यांचं दुकान आहे भावा बहिणीनं इथं चप्पलचं नवीनच चालू केलेलं आहे. पहिल्यांदा तर ती कपड्याच्या दुकानात तिथं काम करत होतं बरं का. पण हा महा
महावीर वस्त्र भंडार म्हणून
तर
महावीर वस्त्र भांडार म्हणून म्हणजे शेजारीच आहे इथं दुकान. तर आता मस्तपैकी असं त्यांनी स्वतःचा बिझनेस चालू केलेला आहे, चप्पल दुकान. काय नाव आहे त्याचं?
पाटील फुटवेअर.
पाटील फुटवेअर. तर आपल्या तालुक्यातून जर कुणी बघत असेल तर त्यांना माहितीच असेल. तर म्हणलं चला, त्यांनी एवढ्या आवर म्हणजे हे आपल्यासाठी एवढं काम बघितलं, तुमच्या दाजींना एवढं भारी काम लागलं आणि परत काय आपण इकडं आलोच नाही कुणी तुमच्या.
काय झालं माहिती का, पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार. आता काय होतंय दाजी, रेग्युलर आपल्याला इथून मागं कधी आपल्याला काम म्हणजे भे लई कामं भेटायची असं काही नाही, पण रेग्युलरमध्ये नव्हतं काम. आणि त्याच्यात आपले कसं आहे दाजी, म्हणजे खरं तर माझी इकडे तालुक्याला आपलं काम बघण्यासाठी आलो होतो तुमची पूनमताई आणि दाजी. त्याच्यात आता आपले हिले मोठे फॅन आहेत दाजीचे आणि तुमच्या पूनमताईचे.
हम्म
आता बोलता बोलता मग आता त्यांनी नवीन दुकान टाकलं होतं, आपलं सहज इकडे लक्ष गे गेलं, दाजी पूनमताई या निदान मग चप्पल तरी घ्या एखादी. मग आता दाजीला चप्पल यांच्या दुकानातूनच घेतलेली, हा दोन घेतलेले आहेत असं काही नाही.
दोन घेतल्या दोन.
आणि त्यांनी आपल्यासाठी एकदम भारी मार्केटचं काम बघितलंय, तुम्हाला तर मी दाखवलंय मार्केट सगळं काय केलेलं आहे. पण आता कसं झालंय की आता या सणामुळं मकर संक्रांतीमुळं आठ दिवस मार्केट बंद ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं चला आता आज बरेच दिवस झाला, दोन महिने आपल्याला काय म्हणजे सुट्टीच बी मस्त असायची आपल्याला सुट्टी, दर बुधवारी सुट्टी, दर दर बुधवारी सुट्टी असायची. पण म्हणलं आज येऊ उद्या येऊ मग येऊ असं करता करता दोन महिने गेले. पण चला या दादांचं म्हणलं खरंच म्हणजे आभार मानलं पाहिजे की दाजीसाठी काम बघितलं त्यांनी आणि एकदम खरंच भारी काम.
हा, आणि लय दिवस झालं यायचं होतं दुकानावर, परत म्हणलं विसरू, मग दादा म्हणतील की विसरले काय ना आम्हाला, यायनातच कोणी.
हा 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 मग खास त्यासाठीच.
पण म्हणलं नाही,
आणि त्यांनी कसं आहे भावानं बहिण एक ते बी आपल्यासारखेच असं म्हणजे कपड्याच्या दुकानात पहिल्यांदा कामाला होते महावीर क कपड्याच्या दुकानी.
वस्त्र भांडार.
हा
कशा चप्पल दाखव तू, चप्पल सहा महिने झाले देतोय भाऊकड वापरायला.
तर भावा बहिणींना आलोय बरं का आज दवाखान्यात आलतो, तर म्हणलं चला भेटून यावं गाडी घेऊन दादांची. परत म्हणताल की विसरले आम्हाला, तर आम्ही काय विसरलेलो नाही. तुमच्या दुकानाला भेट द्यायला आम्ही येणार, तिथून पुढं पण येणार. तर कुणाला जर आपल्या श्रीगोंद्यातून जर कोण भाऊ बहीण व्हिडिओ बघत असलं तर नक्की आहे ना पाटील फुटवेअर दुकानाला भेट द्या.
पाटील फुटवे
तसे तर क्वालिटी सगळ्या ठेवल्या, म्हणजे भरपूर आहेत बरं का चप्पल. आणि तुमच्या दाजींना पण पाठीमाग मी दोन नेल्यात, त्या आल्यात का नाही घालून?
आणि नाही नाही चप्पल म्हणजे क्वालिटी बाद चप्पल आहे सगळ्या टोटल. मग आता मी चप्पल घेतलेली यांच्या दुकानातून आणि भारी क्वालिटी लागलेली आहे मला, असं काही नाही. जर कोणाला जर पाहिजे असेल तर या दादांच्या दुकानाला भेट द्या, नक्कीच भेट द्या, कारण आपल्या तालुक्यातून भरपूर लोक तुमचे पूनम ताजे दाजी व्हिडिओ पाहतात, तर नक्कीच या दुकानाला सगळ्यांनी भेट द्या.
हा, पाटील फुटवेअर.
हम्म.
तर चला परत आता पुढं अजून काहीतरी खरेदी करायची. दवाखान्यात तर आलो, दवाखान्यातूनच आलो इकडे.
हे नाही नाही दवाखान्यातच आलेलो आहे आपण, पण दवाखान्यात पाचचा टायमिंग सांगितलाय त्यांनी, पाच वाजता या म्हणजे तुम्हाला डॉक्टर भेटतील. आता मागच्या आठ दिवसांनी त्यांनी बोललं होतं, पण आता आठ दिवसांनी काय आपल्याला जुळलं नाही यायला, दोन दिवस ज्यादा झाल्यात. पण चला म्हणलं कसं आहे आपलं डॉक्टरची जरी आमची गाठ झाली असती तरी आपण ह्यांच्याकडे आलोच असतो, पण त्यात मध्ये हा
हा, मागच्या वेळेसच यायचं होतं, मागच्या वेळेसच आम्ही दवाखान्यात आलतो ना, त्याच वेळेस येणार होतो, पण उशीर झाला म्हणून गेलो. तर तुम्हाला दाखवते चप्पल कशा कशा क्वालिटीच्या आहेत ते, सगळ्या क्वालिटीच्या चप्पल आहेत आणि भारी चप्पल आहेत.
हम्म
तुम्हाला दाखवते सगळ्या फॅन्सी ती सगळ्या क्वालिटी, जेंट्स लेडीज सगळ्या क्वालिटी आहेत. हा बघा, धराव बॅग कसे आहेत. ही कोणती चप्पल?
ही कोल्हापूर पॅटर्न आहे.
कोल्हापुरी.
आता लग्न सराईसाठी स्पेशल
हा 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 लगन सरायसाठी स्पेशल. आणि ही हा ही पण कोल्हापुरीच आहे.
त्यातलंच पॅटर्न.
त्या पहिल्या याच्यामधूनच माझ्या दुसरी क्वालिटी आली नाही का.
हा,
हम्म
हम्म. आणि नवरीसाठी मग लग्न सरासाठी चप्पल.
आपल्या नवरीसाठी सर्व सुद्धा आहे आपल्याकडे.
हा डायमंड नवरीसाठी एकदम भारी, छान आहे. नवरीला अशा चप्पल लागते. काय आपल्याला तर नाव माहित नाही म्हणायची चप्पलीची. ह्याला बी काय नाव आहेत का?
नाव भरपूर नाव आहेत त्याला,
हम्म
कंपन्या चेंज चेंज असते.
हम्म तर सगळ्या क्वालिटी चप्पल भेटतील तुम्हाला.
हम्म.
वाटलंच तर मी बाहेरून तुम्हाला दुकानाचं नाव पण दाखवते. म्हणजे कसं, हा म्हणजे जरी तुम्ही कधी आलात तरी
ठीक आहे, पाटील नाव बाहेर नाव नाही.
इथं इथं आहे का?
झेंडा चौक, विजय चौक झेंडा.
हा तर हो का, हे दुकान आहे
विजय चौक
विजय चौक झेंडा. एकदम भारी क्वालिटी, लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत भेटत्यात.
टाचच्या पण आहेत. तर नक्की दुकानाला भेट द्या. हा, कोणी आलं तर हा दुकानाला भेट द्या नक्की दादांच्या, पाटील फुटवेअर, झेंडा चौक. हा, झेंडा चौक, महावीर वस्त्र भांडार च्या शेजारी. महावीर अं, कपड्याचं दुकान माहित असेल तुम्हाला महावीरचं, म्हणजे आपल्या श्रीगोंद्यातून जर कोणी बघत असेल तर तर अं, त्याच्या शेजारीच आहे दुकान पाटील फुटवेअर. तर चला भाऊ बहिणींनो, जायचंय अजून पुढं ग- खरेदी करायला.
दवाखान्यात जायचे,
हा, दवाखान्यात डॉक्टर पण आता येतील आणि त्याच्यात सक्र संक्रांतीची शॉपिंग पण करायची ना, त्याच्यामुळं <laughs> थांबले.
सगळीच काम एखाद्या होत्या म्हणून म्हणलं आलो, आहे का नाही?
हा हा हा, तर चला, बाय बाय सगळ्यांना.